सुजाता सौनिक महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव, ज्यांची नेमणूक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली. इतकंच नाही तर महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिव अश्विनी भिडे, ज्यांची नेमणूक देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच केली. राज्याच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडलं जेव्हा मुख्य सचिव, पोलीस महासंचालक, जलसंपदा विभागातील चीफ इंजिनियर व मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव ही पदे कर्तृत्ववान महिलांना मिळाली. आज आदिती तटकरे, माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर, पंकजा मुंडे या तरुण आणि तडफदार महिला नेतृत्वाला देवेंद्रजींनी आपल्या मंत्रिमंडळात संधी दिली. थोडक्यात, संविधानिक पदापासून रोजगार निर्मितीपर्यंत, उद्योगापासून शिक्षणापर्यंत प्रत्येक ठिकाणी देवेंद्रजी राज्यातील आया बहिणी व भाच्यांची काळजी वाहत आहेत.